मी सातवामध्ये शिकतो. सगळ्यात पहिले मी डॉक्टर पंजाबराव उपकेबाई देशमुख यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माननीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि माझे बंधू भगिनींनो, आज मी डॉक्टर पंजाबराव उपाख्यबाई देशमुख यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. कृपया ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. डॉक्टर पंजाबराव उपाख्यबाई देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी पाप अमरावती जिल्ह्यात पापड या गावी एका शेतकऱ्या कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथील व त्याचे माध्यमिक शिक्षण अमरावती येथील व त्याचे उच्च शिक्षण एडिनबर्ग व ऑक्सफर्ड इथे झाले. त्यां त्यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी श्रीनंद छात्रालय खोलले. तसेच श्री शिवाजी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. अशा या महान शेतमजूर कृषी मंत्रीचे निधन दहा एप्रिल एकोणीसशे दहा एप्रिल दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी झाले. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.